नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता दसरा दिवाळी येते, अशा वेळी आपल्या नारी सारीजमध्ये सुंदर असं काठपदरांच्या साड्यांचं, ट्रेडिशनल वेअर साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, आता मी खूप सुंदर अशी कांजीवरम सिल्क साडी वेअर केली आहे. अतिशय सुंदर असा ग्रीन कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरची छान अशी बॉर्डर इथे दिलेली आहे आणि तितका सुंदर पिंक कलरचा पदरही इथे दिलेला आहे. या साडीची किंमत जरी बावीसशे पन्नास असली तरी विथ अटॅच ब्लाउज पीस ही साडी तुम्हाला ऑफरमध्ये फक्त आणि फक्त दोन हजाराला मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा मेहंदी कलर आणि त्याला सुद्धा पिंक कलरची छान अशी बॉर्डर इथे दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर आणि त्याला देखील पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर, डार्क पिंक आहे आणि त्याला मोरपिसी कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे सुंदर असा ब्ल्यू कलर आणि त्याला देखील पिंक कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला शेवटचा कलर आहे ग्रे कलर आणि त्याला देखील ग्रीन कलरची बॉर्डर दिलेली आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदराच्या साड्यांमध्ये तितकीच व्हरायटी अवेलेबल आहे आणि आता दसरा दिवाळी असल्यामुळे काहीतरी स्पेशल ऑफर देखील आहे. ती ऑफर जाणून घेण्यासाठी तुम्ही नारी सारीचे व्हिडिओ रोज पहा आणि नारी सारीच्या शॉपला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा या अशा सुंदर साड्यांची खरेदी करा आणि सुंदर दिसा.